नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. पुणेकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. गेल्या काही दिवसांमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पुणे जिल्ह्यासह परिसरातील धरणातील पाणी साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पुणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाल्यामुळे पुणेकरांची वर्षभराची पाण्याची चिंता आता मिटली आहे. पुणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणात 90% जास्त पाणीसाठा शिल्लक आहे. बुधवारी रात्री केदारनाथ मार्गावर ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात 16 जण बेपत्ता झाल्याची बातमी आहे. केदारनाथ धाममध्ये 1000 यात्रेकरू अजूनही अडकलेले आहेत. विविध थांब्यांवर अडकलेल्या 4000हून अधिक यात्रेकरूंची NDRF, SDRF आणि पोलिसांकडून सुटका करण्यात येते. त्यांपैकी 700 जणांची हेलिकॉप्टरने सुटका करण्यात आली असून गेल्या 24 तासात राज्यभरात पावसामुळे झालेल्या अपघातात 11 जणांचा मृत्यू झालाय. राधानगरी तालुक्यात पावसाने पुन्हा जोर धरला असून तालुक्यात सर्वत्र अतिवृष्टी सुरू असून भोगावती नदीला पुन्हा महापुराचे स्वरूप आले आहे. शिरगाव पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. 2 दिवसांपूर्वी राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे खुले करण्यात आले होते. त्याचे पाणी आता भोगावती परिसरातून करवीर तालुक्याकडे पसरू लागले असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले. रिझर्व्ह बँकेने 2000 रुपयांच्या मूल्याची नोट चलनातून काढून घेण्याच्या घोषणेला एक वर्षांहून अधिक काळ लोटला असला तरी अजून 7,409 कोटी रुपये मूल्याच्या 2000 रुपयांच्या नोटा जमा झालेल्या नाहीयेत आणि त्या अजूनही लोकांच्या हाती आहेत, अशी माहिती बँकेने गुरुवारी दिली. गेल्या वर्षी 19 मे 2023 रोजी रिझर्व्ह बँकेने 2000 रुपयांच्या नोट चलनातून मागे घेण्याचा निर्णय घेतला होता. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता जवळपास मिटल्यास जमाय. कारण गेल्या आठवड्यात मुंबईत झालेल्या पावसामुळे मुंबईला पाणी पुरवठा करणारे चारही तलाव ओसंडून वाहू लागले आहेत. त्यामुळे मुंबईत सध्याच्या घडीला लागू असलेली 10% पाणी कपात रद्द देखील करण्यात आली आहे. मुंबई महानगराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांच्या क्षेत्रात दमदार पाऊस सुरू आहे. परिणामी पाणीसाठ्यात सातत्याने वाढ होते. यंदाच्या उन्हाळ्यात मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या बहुतांश तलावांनी तळ गाठला होता. त्यामुळे महानगरपालिकेने 10% पाणी कपातीचा निर्णय घेतला होता. जून महिन्यात समाधानकारक पाऊस न पडल्यामुळे मुंबईकरांची पाण्याची चिंता कायम होती. मात्र जुलै महिन्यात पावसाने ही सगळी कसर भरून काढली आहे.